अरे वा वा, प्रभात फेरी चाल झाली बघा.
हे काय चालले ती या.
गजरा बघा हिचा कसला भारी,
हा हा बरोबर घेते. आज हातवर काय
<laughs> कसं बघतोय.
कसं बघतोय माघारी,
अरे वा, हे काय विदाऊट आहे काय?
माघारी बघतो आयटीत माघारी. टक बघतोय अजून माघारी, टक टक बघ, टक टक माघारी बघतोय. बाकी बारकी आली चिल्लर पार्टी.
हा, ही अंगणवाडीची असन.
त्या दोघी त्या दोघीच जाते, त्या दोघी पशी बघ.
हा भारी मॅडम. आज पंधरा ऑगस्ट असल्यामुळे बघा गावात प्रभात फेरी चालू आहे आणि सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. हे बघा आता आंघोळ्याही मस्त झाल्या आणि चहा पाणी पण झालं.
हा यायचंय की, खरंच यायचं का?
मम्मीच्या मैत्रिणी मॅडम.
सोनाला घेऊन येते.
<laughs> हा हा येते की.
आता लगेच हे करणार का ध्वजा?
प्रभात फेरी चालू आहे, मागणं मॅडम वगैरे चालले तर. तर चला बघा ह्यांचं पाणी इथं तापायला लावलंय. जिमी इथं झोपली कारण मग बाहेर वल्ल वल्ल सगळं, जिमी काय उठाना, त्यामुळे मी दुसरं इथं पाय पुसायला टाकलंय. आणि मम्मीने आता देवपूजा ही केली बघा. आणि हे बघा आमचं महाराज बघा काय करतात. आंघोळ केली का तुम्ही?
जाऊ तुम्ही या चंदावंदनला जाऊन मी जीवनच आणणार आहे आमच्या.
झेंडा वंदनला. माझं काहीच उरकलं नाही.
मी कॉलेजवर जाणार आहे.
या काय किती प्रभात फेरी मला माहिती पण होतं.
अरे जायचं का?
जाऊ की पांढरी साडी
घाल पांढरी साडी. हा मग काय,
घाल पांढरी साडी.
हा तुम्हाला काल म्हणलं
मम्मीने अचानक आवाज दिला की पटकन ये पटकन ये, प्रभात फेरी चालली प्रभात फेरी चालली, बारकी लेकरं चालली झेंडा घेऊन. त्यामुळे हाय अशी चालली, काहीच उरकलं नाही. चहा पिली आणि बसलेली एडिटिंग करत. आज उपवास आहे. आज काय आहे अं, काय गोकुळ अष्टमी बघा आज.
आज गोकुळाष्टमी,
आणि खिचडी भिजाय घालायची, खिचडी म्हणजे शाबू भिजाय घालायची खिचडी करायला. आज गोकुळ अष्टमी, रात्रीच्या बारा वाजता जन्म झालता, कृष्ण जन्म झालता.
कृष्ण जन्म होणार झालं नाही होणार आज.
कृष्ण जन्म झालता. हो, आज होणार आहे काय?
होणार आज होणार, हा आज होणार आहे.
हम्म
हात थोडा वर घे, माझा चेहरा कट करते तर एवढा तर घेते चेहरा कट करे
<laughs> अंदाज नाही अजून इतका.
ते उरका
अंदाज
रस्त्या उरको
मग जायचं असलं तर.
बसलं.
ए तू धरणार आहे का उपवास?
हा करा की खिचडी,
उपवास धरणार आहे का खिचडी करायची असं?
खिचडी करायची पण उपास नाही धरणार त्यांनी.
खिचडी करा आणि मला जा भांडे घासायचे मला.
भांडी घासायच्या तर
ए जा तिकडे.
तशीच एडिटिंग करत बसलेली.
काय होय, लय शानी एडिटिंग करत बसली ती इकडे चॅट
मला भांडी घासायची होती पण ह्यांनी घेतलं एडिटिंग करायला लावलं मला. भांडी राहिल्या तर प्रभात फेरी गेली बघा. पावसा पाण्याचं
ब्लॉग केलं मग नाही एडिटिंग करत बसलो तू. तुला फक्त म्हणलं बघ
घराजवळच आहे इथं शाळा, मंदिरं वगैरे सगळं घरापाशी मस्तपैकी. ह्यांचं चालू आता आंघोळीचं नियोजन. पाणी तापून बंद केलं मी, चालू करू काय
ब्लॉग एडिट मारला मी बसून बसून दोन ब्लॉग एडिट केलं ते
मी केलं मी
तर आता बी एका घालणार का तू साडी?
मला माहिती.
साडी होय.
पांढरी पांढरी घाल की ते मॅडमने घातली तशी. मॅडम सारखी जोडीला दिसते की.
हा चालतंय.
चालतंय.
पाणी तापाय आता.
कधी चालू होत ती?
हे काय चालू होतं आता पाच दहा मिनिटात.
शाळेतलं आपल्या इथलं बारक्या शाळेचं लवकरच चालू होतं.
उरकायचं मला ते काय लय नाही वेळ लागत.
हम्म
पंधरा ऑगस्ट लवकरच होत असतं आमच्या इकडे.
हम्म.
चालतंय, चला मी उरकते आणि जाऊ शाळेत.
काय असतं पंधरा ऑगस्टला?
हा चला चला शाळेत जाऊया.
पंधरा ऑगस्टला लय भारी भारी असतं.
हा आम्ही पण लय लवकर उरकायचो, इस्त्रीची ड्रेस घालायचो आणि कवायची प्रॅक्टिस करायचो.
आम्ही
आता कधी कधी जर डान्स असला तर साड्या घालून प्रभात फेरी मारायची.
जेऊरमध्ये लय भारी असतं. जेऊरमध्ये आता आम्ही तुम्ही इकडेच गेल्या, मी इकडे जाणार आहे.
होय, जाऊ बघायला.
आता मी जाणार आहे आमच्या शाळेमध्ये, शाळा कॉलेज,
<laughs> चालतंय. अच्छा, मी जाते इथल्या शाळेत.
चला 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 उरका
शाळा कॉलेजमध्ये
चला चला चला
उरका उरका
जाणार आहे आम्ही.
चला. जिमे अगं उठ की, तुझ्यामुळे जाता येता ये नाही.
ते राहू दे जिमी, चल.
पाय कापून जायला लागतं.
चला आता मी उरकते आणि जाऊ तिकडं.
तुम्ही जावा तिकडं, मी जाणार आहे जेऊरला.
अच्छा ठीक आहे.
जेऊरला सर्वात मोठी प्रभात फेरी असते आणि पंधरा ऑगस्टची खरी मजा असते.
असू दे जा बाबा.
हम्म.
कशासाठी असते माहिती आहे का? भाषण असतं.
होय,
भाषण नंतर मोठ्यांचं भाषण होतं.
भाषण जास्त डान्स नसतो ह्या वेळेस, नसतं भाषण
डान्स नसतो ना?
डान्स डान्स नसतं.
<laughs> डान्स नसतो ते.
नसतं. सव्वीस जानेवारी डान्स असतो.
हा हा असू द्या,
चला चला माझं तर झालं, चला
तर आमच्या शाळेतले आम्ही पाटा उठायचो, इस्त्री करायचो मस्तपैकी.
मला उरकायचंय.
ह्यांचं आवरावरी चालू झालंय.
उरक घाल
जावा आवरून तुम्ही पंधरा ऑगस्टचं. तर पंधरा ऑगस्टला सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
मी तर मम्मीच्या साड्या घालते. तर बघा आता त्यांनी गेलं तर बिस्किट आणायला, कारण आम्ही तिथं शाळेत बिस्किट वाटणार आहे. आणि मी पण आवरलं पटकन कसं तरी, लय घाई घाई झाली तरी केस ओलीच येतं. चला मम्मीने मी पिवळी पिवळी सॉरी पांढरी पांढरी साडी घातली. चला जाऊ आता शाळेत. झेंडावंदन झालं का नाही काय माहिती.
नाही झालं
नाही झालं, बरं झालं. जाऊ पटपट.
आपण दोघी मॅडम पशी उभा राहील.
हा चालतंय, आपण दोघी मॅडमच आहेत.
तर केसात आपलं छान
झालं का प्रार्थना चालू काय?
माझ्याकडे
ध्वजारोहण झाला?
हा ध्वजारोहण झालं ना.
झाला बघा. इकडे आता प्रार्थना चालू आहे.
जा पुढं जा.
माझ्या डोक्यात फुल लावलं.
चॉकलेट
होय.
कुणी फासावरती चढले, कोणी फासावरती चढले.
My name is Omprakash Mata. I study in third standard. Last today is our Independence Day. Fifteen August is our national festival. I
ते तुम्ही ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, माझ्या बंधू आणि भगिनींनो, आज आपण मोठ्या उत्सवात स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत.
Swapnali Ganesh Nimgade, Nanatwadi, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
हो, स्वतंत्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
माझ्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.
धन्यवाद.
Very good, very good. बघा, अजून कोणाला भाषण करायचं असेल? या निमित्तानं आपल्याकडं ध्वजारोहणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी आलेले आपल्या शाळा
सोडली तेव्हा कुठे आज आपल्या स्वातंत्र्याचा प्रकाश पाहायला मिळत आहे. आज समाजाची परिस्थिती पाहता मन खिन्न होते.
अंगणवाडीची मुलगी ना ती? हा ना, ही अंगणवाडीची पुढची बाकीची शाळेतली.
व्हेरी गुड, व्हेरी गुड.
हे बघा किती भारी बोलते.
बघा, कोण कोण बोलणार त्यांना आपण बिस्किटचा पुडा देणार आहे. अजून कोण आहे का?
सुखी संसार.
आता कार्यक्रम वगैरे झाला, ध्वजगीत पण झालं मस्तपैकी. आणि आता खाऊ वाटप चालू आहे बघा इकडं लहान मुलांना. तर चला आता जाऊ आता घरी. मम्मी गेली पुढे. आता आलो बघा घरी. आता गेले तर ती फुलं आणायला आणि त्यांनी पण शाळेतच आहे. तर आता कुलूप उघडायचंय पण चावी मम्मीकडे. जाऊ द्या चला, मी पण जाते मम्मीकडे, बघते फुलं किती आले तर फुलं आणायला गेलं. तर चला, जिमी आम्हाला तिकडेच भेटली होती, तिला मला ज्या शाळेत खाऊ वाटप चालू आहे, ती बी लगेच गेली. आहे का नाही? जिमीला लय कळतं.
तिला म्हणलं जा तिकडे बिस्किट पुढं आमच्या पशी.
हा, तिला हात करून सांगितलं तिकडे जा म्हणलं, पर हितपर आलती घरापर्यंत. तिला म्हणलं तिकडे जा खाऊ वाटप आहे, लगेच गेली. चला आता उघडतो कुलूप आणि देवपूजा ही केली, फुलं वाहतो.
फुलं किती छान आले पावसामुळे नवीन फुलं.
हम्म छान आले बघा, पाणी साठलं इथं. चला आता आज उपवास आहे मम्मीला मला, आम्ही करतो खिचडी आणि त्यांच्यासाठी स्वयंपाक. हे बघा दत्ताची पूजा केली. हे चालूच होतं काय?
मग काय सगळं चालूच होत, तसंच गेलं.
अरे देवा, तसंच गेलतो बघा. ही आहे ना वायफायला चालू आहे बघा, विनायक माळीचा व्हिडिओ लावलाय. चला व्हिडिओला करते इथं चेंज आणि पुन्हा एकदा तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला बाय.